जेव्हा लोक तुम्हाला हलक्यात घेतात तेव्हा नुसतं बघत बसायचं नाही. या पाच गोष्टी फॉलो करा आणि लोक तुम्हाला हलक्यात घेणं कमी करतील. नंबर एक, शांत राहा. तुमची मेहनत बोलू द्या. जे लोक तुम्हाला कमी समजतात, उद्या त्यांचंच वाक्य तुमच्या नावाने सुरू होईल. रिॲक्शन नको, फक्त ऍक्शन द्या. नंबर दोन, लेवल अपग्रेड करा. काही न सांगता. फिटनेस, कौशल्य, माइंडसेट, जीवनशैली, जिथं सुधारता येईल तिथं स्वतःला अपग्रेड करत राहा. लोकांना समजत नाही, पण बदल आवडतो. नंबर तीन, तुमच्या ध्येयाकडे लक्ष द्या. जास्त प्रूफ दाखवायचा प्रयत्न करताल तितकं लोक तुम्हाला कमी समजतील. शांततेत फोकस ठेवा आणि हाच खरा फ्लेक्स आहे. नंबर चार, जर तुम्हाला सन्मान हवा असेल तर थोडं कमी बोलत जा. प्रत्येक ठिकाणी जास्त बोलणं ही तुमची व्हॅल्यू कमी करतं. कमी शब्द आणि जास्त काम यालाच लोक कायम सिरियस घेतात. नंबर पाच, सावकाश चला पण थांबू नका. लोकांचा विचार बदलायचा याचा विचार अजिबात करू नका. तुमची प्रगती हाच खरा बदल आहे. कोणालाही अजिबात उत्तर द्यायची गरज नाही. फक्त पुढची पायरी लक्षात ठेवा आणि त्यावरती चालत जा. हा व्हिडिओ अशा व्यक्तीला शेअर करा जो तुमचा जवळचा आहे आणि तुम्हाला वाटते की त्याची प्रगती व्हावी. अशाच सेल्फ इम्प्रुव्हमेंट आणि हेल्थ हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.